मल्टीस्टेट धारू शाखा यामध्ये बोर लाखो रुपयाच्या ठेवी अडकल्या आहेत या बाबतीमध्ये धारू शहरातील सर्व ठेवीदारांनी धारूर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा देखील दाखल केलेला आहे या बाबतीमध्ये याचा तपास कुठपर्यंत आला यासाठी विचारणा करण्यासाठी सर्व धारू शाखेतील ठेवीदार आज धारूर पोलीस स्टेशन मध्ये आलेले आहेत या बाबतीमध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करूया आपल्याकडे एक नेतृत्व जे की ठेवीदारासाठी खूप मोठ्या तळमळीनं काम करतात असे राहुल सोंटके आहेत त्यांच्याशी आपण विचारणा करूया राहुलजी या मल्टीस्टेट धारूर मल्टीस्टेट मध्ये किती रुपयांचे आज आपल्या मल्टी मल्टीस्टेट मध्ये जवळजवळ एक दोन अडीचशे कोटी रुपयाच्या ठेवी अडकलेल्या आहेत त्याच्यामध्ये फक्त तपासा अंती आणि तक्रारदार जे लोक आहेत त्यांचे एक आमचे कुठंतरी फक्त एक अकरा कोटीचाच फक्त आपल्या इथं गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे इतर लोकांनी जे की त्याच्यामध्ये पूर्वने गुन्ह्यामध्ये काही तक्रारी दिल्या आहेत त्याच्यामध्ये मोठा आकडा आजपर्यंत सुद्धा म्हणजे आम्हाला कॅल्क्युलेट झालेला नाहीये ते तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यावेळेस आपल्याला ते की त्याचा आकडा काय येईल गोरगरीबांचे पैसे मिळण्याचा मार्ग तुम्हाला आता तरी सुकर दिसतोय का मिळतील का पैसे लोकांचे बावन शाखा आहेत बावन शाखेचे जे ठेवीदार आहेत त्यांचं जे संघटन आहे त्या लोकांनी जर हे वे योग्य वेळी योग्य यो, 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 पाठपुरावा केला जसं की न्यायालयीन न्यायालयीन जे काही आजपर्यंत लढा चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये आणि जोपर्यंत हा आमचा ठेवीदार आहे जोपर्यंत हा जागृत होणार नाही त्यांच्या पैशासाठी कुठंतरी त्यांनी एक, एक संघटन तयार करून न्यायालयीन जे जेवढे बी काही ह्याच्यामध्ये येणारे इश्यू आहेत ते जोपर्यंत सारणार नाही तोपर्यंत आमच्या ज्या ठेवी आहेत ते आम्हाला वाटत नाही की ते योग्य पद्धतीनं आणि लवकरात लवकर मिळतील गुन्ह्या संबंधात पोलीस पोलिस स्टेशनचे पी आय देवीदाजी वाघमोडे यांच्याशी आपण आता चर्चा केली नेमकं त्या चर्चेतून धारूर ज्या धारूर शाखेचा तपास आहे तो कुठपर्यंत आलाय सर तुम्हाला सांगायचं की आपले जे धारू पोलीस स्टेशनचे जे एपीआय वाघमोळे साहेब आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा तपास तर तुमचा सीआयडी कडे वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये जे आजपर्यंत जे काही तपास झालेला आहे ह्याला थोडासा वेळ लागतोय कारण असे ज्ञानराधा मल्टीस्टेटचे जे काही गुन्हे तर ते एक नव्याण्णव गुन्हे या बावन्न शाखेमध्ये आजपर्यंत दाखल आहे त्याच्यामुळं हे तपास जो आहे तो सीआयडी कडे असल्यामुळं ह्याला कुठंतरी असा वेळच लागणार आहे पण पर जोपर्यंत हा प्रकार जो गुन्ह्यामधला जोपर्यंत क्लबिंग सारखा प्रकार ह्याच्यामध्ये होणार नाही तोपर्यंत ह्याला ज्या तपासाला गती येणार नाही असं त्यांनी आम्हाला यावेळी सांगितलं आपल्याकडे आणखी ठेवीदार आहेत यातना गोरगरिबांच्या यातना तुम्हाला काय यातून दिसता सर्वसामान्य लोकांचे खूप म्हणजे खूप परेशानी झालेली आहे मार्केटमध्ये सध्या खूपच असं भीतीच वातावरण आहे लोकांचे पैसेच नाही तर सरकारनं ना त्वरित लवकरात लवकर निकाल काढून लोकांचे पैसे देण्याची तयारी ठेवावी निवडणुकीमध्ये नसतं या गोष्टीचा शासनाला खूप मोठा म्हणजे दंड सहन करा लागणार आहे बरोबर बड़ आहे साहजिकच ज्ञानरादा धारू शहरातील गोरगरीब सेवानिवृत्त कर्मचारी शेतकरी इतर व्यापारी यांचा पैसा अडकलेला आहे काही लग्न राहिलेले आहेत काहींचं शिक्षण आदर राहिलं आहे ज्ञानराधा मुल्टी स्टेटने सर्वांचंच या ठिकाणी वाटूळ केल्याचं दिसत आहे मी नाथाडगे कॅमेरामॅन सतीश पोद्दार यांच्यासह